नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज यवतमाळ जिल्ह्यातील भामराजा येथे राष्ट्रीय महामार्गावर नागपूर तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर हे आंदोलन यासाठी करण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. शिवसेना सेनेचे काय
उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया यांच्या आणि यांच्या मागण्या काय आहे व यांच्या काय काय समस्या आहेत ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया.
राजेंद्र.
आज ओला दुष्काळाची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. आपण सर्व जाणतो आहे की पावसाने मोठं थैमान घातलं आहे. सर्वसाधारण शेतीचे कामंसुद्धा होऊ दिले नाही पावसाने आत्तापर्यंत. आता कुठे थोडा सात आठ दिवसाची उत उसंत मिळाली आणि या सरकारला दिसत आहे की महिना महिना पाऊस आहे आणि पाच पाच सहा सहा दिवस पूर उतरत नाही, अशी परिस्थिती असताना सरकारने ओला दुष्काळ जाहीर करणं, कारण शेतकरी संपूर्णपणे बुडाला आहे. अतिशय विदारक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही जाण ठेवून पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी सर्व शिवसैनिकांना रस्त्यावर उतरण्याचे आदेश दिले आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये त्याच अनुषंगाने सोळाही तालुक्यामध्ये रास्ता रोकोचं आयोजन आज झालेलं आहे. हे याकरिता की सरकारला या शेतकऱ्याचं गांभीर्य लक्षात आलं पाहिजे परिस्थितीचं आणि शेतकऱ्याच्या मागण्या या रास्ता आहेत. ओला दुष्काळ जाहीर करा, पन्नास हजार हेक्टरी शेतकऱ्यांना मदत करा आणि कर संपूर्ण सरसकट कर्जमाफी करा, ही शेतकऱ्याच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या सरकारने मागण्या खरोखर जाणीव ठेवून तात्काळ मंजूर कराव्या, अन्यथा शेतकरी या शिवसैनिकांना सोबत की आम्ही शिवसैनिक शेतकऱ्यांना सोबत घेऊन पुनश्च या लढ्यामध्ये पुनश्च उतरणार.
शिवसेना जिल्हा प्रमुख किशोर इंगळे यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आम्ही या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन, आता जे शेतकरी सततच्या पावसामुळं ज्या शेतकऱ्याच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, ते नुकसान न भरून निघण्या इतकं आहे. आज सततच्या पावसामुळं त्या सोयाबीनना शेंगा नाही, पराटीला बोंड नाही. आज दसऱ्याला शेतकऱ्याच्या घरी क्विंटल दोन क्विंटल कापूस येतो, पण तेही या ठिकाणी बोंड्या नसल्यामुळे आला नाही आणि सोयाबीनचा अवरेज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घटला आहे. सोयाबीनही शेतकऱ्याचं घरी आलं नाही. दिवाळीचा सण समोर आहे. दिवाळी या शेतकऱ्याची अंधारात जाण्याची परिस्थिती आहे. या ठिकाणी शासनाने या शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत आणि जे आश्वासन तुम्ही दिलं होतं निवडणुकीच्या पहिले की आम्ही सरकार आल्याबरोबर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, ती कर्जमाफी ही करण्याची खरी वेळ ही आत्ता आहे आणि शेतकरी मेटाकुटीला आला आहे. या ठिकाणी शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना पन्नास टक्के पन्नास हजार रुपये अनुदान या ठिकाणी मिळालं पाहिजे, एवढी रास्त मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी शेतकऱ्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही सगळे शिवसैनिक शेतकरी बंधू या ठिकाणी रस्त्यावर आलेलो आहोत आणि शेतकऱ्यांनी शेतकऱ्याची ही मागणी त्या सरकारने मान्य करावी. जर ही मान्य केली नाही तर आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन या ठिकाणी करू आणि शेतकऱ्याला ते सरकारने भाग देण्यास भाग पाडू, एवढंच या ठिकाणी सांगतो.